नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. तर नागपंचमीच्या निवदासाठी आपण गव्हाची खीर बनवणार आहे. अगदीच टेस्टी होते अशी खीरवर तुपाची धार सोडायची आणि नागोबाला पूजायला आपण घेऊन जाऊ शकता. ही गावरान गहू आहे बघा, खपली गहू याला बोलतात. लाल कलर असतो ह्या गव्हाचा आणि ह्याच्या कुड्यातून दोन गहू निघतात, ह्याला खपली गहू बोलतात, देशी गहू. मार्केटमध्ये तुम्हाला सहज दुकानात किराणा मालात मिळू शकतात, नाही तर साध्या गव्हाची केली तर पण चालेल, तसं काही नाही, हरकत नाही. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता इथं मी गहू निवडून पाकडून घेतलेला आहे इथं बघा. तर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते मी. स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये ठेवूया आपण नितळायला. चाळणी थोडं नितळायला ठेवायचं. नितळल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. दोन तीन वेळा आपण बंद चालू बंद चालू करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. म्हणजे वरलं भुसकाट त्याचं निघतंय, म्हणजे साल निघते जरा आणि खीर छान होते. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात घालून आपण दोन तीन वेळा फिरवून घेऊया. बंद चालू करायचं, जास्त फिरवायचं नाही. आता मी फिरवून घेतले बघा अशा पद्धतीने, त्याचं कसं भुसकाट निघतंय, वरची साल निघते आपली. आणि परातीत ओतूया आपण. परातीत ओतून एक पाच मिनिटं आपण पसरून ठेवणार आहे पंख्याखाली. सुकल्यानंतर त्याचं वरलं साल निघून जाते बघा. पसरून ठेवूया, जरासं वलसर आहे. गावाला कशी उकळातमध्ये पहिली कुटायची मुसळानं, थोडंसं पाण्याचा शितडा मारून. माझी आई आजी ते मी बघितलेलं होतं. आता आपण पाकडून घेऊया बघा कसं वरलं फोलपाट निघतंय ना. तर असे फोलपाट निघल्यावर खीर छान होते, वरली साल निघून जाते बघा अशा पद्धतीनं. आणि खीर छान लागते आपली. असं आपण केल्यानंतर वरले सगळं फोलपाट निघते बघा. तेवढा निघले आता असं काढून घ्यायचं. सोपी पद्धत आहे, अवघड काहीच नाही. आता सुट्ट सुट्ट झालं गहू. परत आपण एका छोट्या पाटीत घालूया.
परत पाणी ओतून एक दोन पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे अजून काय साल असले तर निघून जाते, स्वच्छ होते. तर आता एक दहा मिनटं आपण ठेवतोय, जास्त वेळ ठेवायची पण गरज नाही. आज कुकरमध्ये आपण खीर बनवणार आहे. कुकर गरम व्हायला ठेवला होता गॅसवर. एक चमचा आपण साजूक तूप घालूया. तुपामुळे आपल्या खिरीला छान चव येते बघा, टेस्टी येते. एक वाटी गहू घेतलं तर आपण सहा वाट्या पाणी ओतणार आहे त्यामध्ये. खीर शिजायला जास्त पाणी लागतंय, तर ह्याच वाटीनं आपण सहा वाट्या पाणी घेतोय. मोजूनच घेतलंय मी पाणी, कमी पडत नाही. कमी पडत तर तळाला आपली खीर चिटकल आणि चांगली व्यवस्थित शिजणार नाही. आता एका अशाच चाळणीनं आपण गहू ती नितळून घेऊया पाण्यातून. आता कुकरमधल्या पाण्याला उकळी आली, आपण गहू घालूया त्याच्यामध्ये. सर्व आता गहू घालून घेऊया आणि मिसळून घेऊया फिरवून एक चमचा, आणि झाकण लावून घ्यायचं. एक दहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. फास्ट गॅसवर आपण दोन तीन शिट्ट्या काढायच्या, नंतर स्लो गॅस करून शिट्ट्या काढून घ्यायच्या. मग चांगली आपली मऊ खीर शिजते. कुकरच्या शिट्ट्या मस्त पटापट होते त्या लगेच. एक दोन शिट्ट्या झाल्या आपण स्लो गॅस करून स्लो गॅसवर काढणार आहे दहा शिट्ट्या. आता कुकरच्या दहा शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला, मी झाकण काढून घेतले. आता बघा खीर बघा आपण कशी शिजली आहे बघू. पाणी बरोबर झालं, जास्त पण झालं नाही आणि कमी पण झालं नाही. सहा वाट्या ही पाणी परफेक्ट होते आणि खीर पण मऊ शिजली आहे बघा. आता पावभाजी मिक्सर घेऊन आपण असं गहू म्हणजे खीर रगडून घ्यायची, मॅच करून घ्यायची. गावाला कसं चाटो असतो ना, चाटून अशी खीर अशी घोटून घेते ती, तर आपण हे न घोटून घेऊया खीर. अशा पद्धतीने बघा एकसारखी झाली ना बघा. काय गहू असले तर अजून बारीक होते. तर आता मी नारळ फोडून घेतलाय, आपण ओला नारळ घालणार आहे. तुम्ही काजू घाला, बदाम घाला, पण खोबरं ही पाहिजेलच. काजू बदाम नसलं तर चालतंय, पण खोबऱ्याचं काप दाताखाली आलं का छान लागतात खीरमध्ये, म्हणून मी ओला नारळ घालते आता काप करून. एक वाटी आपण गूळ घेतलाय बघा. खीर कशी गोड असते, आता मिक्स करून घेऊया. आता थोडं सुनबाई मदत करायला लागले मला खीर गोटायला. ती म्हटली आई मी मी पण जरा मदत करेल, जाऊ ते करू द्या म्हटलं, ते पण शिकल ना, तिला पण शिकायची आवड आहे, तर ती पण खीर गोटाय शिकल. कशी बनवायची ती बघतच होती. आता कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालूया. काजू परतून तळून घेऊया आपण, भाजून घ्यायचं तेलामध्ये परतून. तर खोबरं भाजून घेऊया तुपामध्ये. काजू लगेच भाजते, तर काजू मी काढून घेतलं. आता खोबरं भाजून घेते. खोबरं पण चांगलं लाल कलर असतं भाजून घ्यायचं, जास्त पण लाल होऊ द्यायचं. एक चमचा आपण खसखस घालणार आहे. खसखसमुळे अजून छान चव येते याच्यात खिरीमध्ये. आता काय खोबऱ्याचं काप मी काढून घेते वरनं टाकायला आणि थोडंसं कढईमध्ये ठेवते आपण. आता ह्याच्यामध्ये खीर वतायचं आहे. आता कुकरमध्ये खीर सगळी कढईमध्ये घालूया आपण. आता कुकरमध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि ते सर्व थोडंसं वतायचं, चिटकलेलं निघून येते, मग मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यात थोडीशी आपण शिजू द्यायचे. वरनं काजूचं काप घाले, खोबरं घाले, सुंठ पावडर घाले एक चमचा, मिरची पावडर एक चमचा घाले. खीर म्हणलं सुंठ आली पाहिजे, सुंठीशिवाय खीर छान लागते. सुंठ पावडर वेलची पावडर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. तर चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. गोडाचा पदार्थ असला का थोडंसं मीठ घालायचं, त्याची आणखी चव वाढते. आणि थोडी पाच मिनटं अजून शिजू द्यायची, ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर कुकरमध्ये थोडंसं मी पाणी गरम ओतलं होतं आणि कुकरची सगळी खीर काढून घेतली बघा, आणि त्याच्या ह्याच्यामध्ये ओतले. तर थोडी एक पाच मिनटं आपण शिजू देणार आहे. गॅस बारीक सुलू करून ठेवला आहे मी. अशा पद्धतीने आपली खीर तयार होते बघा, खूप टेस्टी लागते. तुम्ही उपास सोडायला पण सोमवार सोडायला अशी खीर करू शकताय, नागोबाला पूजायला. आज सोमवार आणि उपास एकच दिवशी आल्यामुळं उपास सोडता येत नाही.
अशा पद्धतीने तुम्ही पण गव्हाची खीर बनवा, खूप टेस्टी होते. एकदा खाल्ली तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवचाल ही खीर. बघा वास सुगंध सगळे आपल्या घरात पसरलेला आहे खिरीचा. वरून काजूचं काप घाले आणि खोबऱ्याचं काप घाले. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपी बघितलं धन्यवाद. Bye bye.